तकदीर तुम्हारी, जागे तकदीर मेरा तस्वीर तुम्हारी. साक्षी, झालं का जेवण मॅडम? झालं साक्षी ताई जेवण. तुमचं झालं का जेवण? खूप दिवसाने आलात लाईव्हला माझ्या. काय करताय? जेवण झालं का? हम्म. बोला, काय करताय? फोन हरवला होता माझा, नवीन घेतला आहे. कधी हरवला होता? काय नवीन नवीन असल्यावरच बोलावं, परत काय कमी नाही काय नाही. म्हणून म्हणलं इसरलेत का काय म्हणलं. मग कसला घेतला फोन? एक महिना झाला. शेवटी कसं काय हरवला? चोरीला गेला का हा कुठं मिसिंग झाला? आत्ता जपा, आता घेतलेला. तुम्हाला कसं बरं विसरून आम्ही बी लगेच ओळखलं का नाही नावावरनं. बसमध्ये पडला गावावरून येताना. जपून जपून बाई, आता तरी घेतलेला नीट जपा. हरवलं नाही तर ते बी मग काय खरं नाही.
बसमध्ये पण म्हणजे आता तिथंच आहे का सोनाली ताईच्या इथंच राहायला? का दुसरीकडे गेलात? हो. Super Raja 28, hi, hello. Hello super Raja दादा, कोण आहेत? हॅलो. पटपट लाईक करा सर्वांनी.
हड हड हे करू.
बोला पटपट, कमेंट करा. बोला पटपट, कोण कोण आहेत अजून? बोला पटपट पटपट.
बोला मंडळी, झालं का जेवण? कमेंट करा. किरण दादा नमस्कार. ताई, जेवण झाला का? हो, झालं जेवण. तुमचं झालं का जेवण?
नाही होत, लागत नाही तिथं. लय उकडतंय.
हम्म.
वारं सुटलं तर कसं तर लागत नाही.
नाही अजून. का एवढा उशीर? आमचं तर झालंय बघा जेवण. लाईक करा पटपट सर्वांनी. तुमची गावची जत्रा कधी आहे? आमची गावची जत्रा 21-22 तारखेला आहे. या जत्रेला. कीर्ती क्लब काय म्हणताय काय की बाबा, तुमचं कळतच नाही लँग्वेज, कुठल्या लँग्वेजमध्ये बोलताय तुम्ही. दादा, तुमची भाषाच कळत नाही मला किरण दादा. काय? हे माझं संपलंय, माझंच नवऱ्याला जोडलंय. नवऱ्याला जोडले माझं. जयकुमार मुतुकले, जयकुमार दादा नमस्कार. झालं का जेवण दादा तुमचं? जयकुमार दादा, जेवण झालं का?
कितनी दूर है तुम जाऊ? तुमची भाषाच कळत नाही. किरण दादाची भाषाच काय कळत नाही तुम्हाला. टायपिंग अवघड आहे. जयकुमार दादा कुठं गायब झालेत? कुठे गेलात? कमेंट करून गायब झालात का? तुमचे गाव? आमचे गाव तांबोळे. निलेश पुंजरा, हाय निलेश दादा, हाय हाय बोला निलेश दादा. कुठून आहात तुम्ही? झालं का जेवण दादा तुमचं? तुमचे गाव? आमचे गाव तांबोळे आहे, मोहोळ तालुक्यातून. तुम्ही कुठल्या गावचे? काय करता? जेवण वगैरे? हो, जेवण झालं. तुमचं झालं का जेवण सांगा. जेवण वगैरे करून निवांत म्हणून लाईव्ह घ्यावं. तुमचं झालं का जेवण दादा? निलेश दादा, तुमचं जेवण झालं का? लाईक करा पटपट सर्वांनी एक.
म्हणजे आपला गॅसवर न केला बंद.
हो झालं बरोबर. कुठे राहता? आम्ही सोलापूर जिल्ह्यातून आहे. मोहोळ तालुका, गाव आमचं तांबोळे आहे दादा. अमेरिका. तुम्ही कुठे राहता? तुम क्या गाव से? ओके ओके दादा.
बसलं पाहिजे.
लाईक करा सर्वांनी.
हा, इथं बसली.
हो दादा, कर्जतला मी आले होते, माहिती आहे मला. गोव्याला जाताना आहे. माहिती आहे.
फिरायला आले होते का? नाही, असंच काय तर काम होतं म्हणून आलो होतो. आरती अलंकार, हाय आरती, काय करते? झालं का जेवण? कापलं की. हाय, मी नेरळमध्ये राहतो. ओके दादा. बाजी कुठे ताई? दाजी का? दाजी आहेत ना, मोबाईल बघतायत. हो का? मोबाईल बघतायत. आरती, हो झालं की, तुझं झालं का? हो झालं. बसले गप्पा मारत फॅमिली सोबत सर्वांनी. अजून काय मंडळी, सर्वांनी लाईक करा. वर लाईकचं ऑप्शन आहे, तिथे लाईक करा. बोला मंडळी, बोला, पटपट पटपट बोला. नेट तसं का केलं? बाय. बोला पटपट पटपट कमेंट मस्तपैकी. लाईक पण करा. लाईक करत नाहीत कोण सुद्धा. हां हां. जयकुमार दादा काय म्हणतायत? दाजी नीट झाले आणि मी झोपून राहिलो. काय झालं तुम्हाला दादा? दाजी नीट झाले, तुम्ही झोपून राहिलो म्हणजे काय झालं? बरं नाही का? टाच. खूप भारी व्हिडिओ येतात आम्हाला तुमचे. धन्यवाद दादा. आवडतात म्हणल्यावर भारी आहे.
लाईक करत जावा मग. बाय निलेश, बाय बाय तुम्हाला. गुड नाईट हा. हे एक असतो काय? एक गाडीवरून पडलो. अरे बापरे, कसं काय गाडीवरनं पडलात? काळजीने जरा गाडी चालवायची ना. गाडी लय पळवली असेल तुम्ही. गाडी कशाला पळवायची एवढी मग? पळवायची नसती गाडी. किती एकतर ऍक्सिडेंटचे किती केसेस आहेत. निलेश दादा काय म्हणतात? Okay, good night. Good night दादा तुम्हाला गुड नाईट. जयकुमार दादा, कसं काय पडलात गाडीवरनं? Good night, good night Nilesh दादा तुम्हाला. काळजी घ्या जयकुमार दादा तुम्ही. झोपून राहिलो म्हणजे झोपूनच राहू नका. नीट व्हा, छान व्हा. Good night Aarti, good night. जाता जाता सर्वांनी लाईक करून जावा. बोला मंडळी पटपट.
ओके, बाय सर्वांना, गुड नाईट, स्वीट ड्रीम सर्वांना. जाता जाता सर्वांनी लाईक करा. एक लाईक तो बनता है मेरे दोस्त. Good night, bye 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 bye.